मित्रांनो, आज गुरुवार आहे आणि आज राजापूरचा आठवडा बाजार आहे आणि आता मुसळधार पाऊस पडतोय. आता संध्याकाळचे जवळजवळ साडेतीन चार वाजलेले आहेत आणि आपण पाहतोय नदीला पाणी बऱ्यापैकी आलेलं आहे. आणि आपण आता पाहणार आहोत या मुसळधार पावसातील हा आठवडा बाजार आपल्या राजापुराचा, तो आपण पाहणार आहोत. कारण थोड्याच वेळापूर्वी मी दुधपापेश्वरला पण गेलो होतो, तो पण व्हिडिओ आता मी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला असणार. आता आपण करत आहोत ते आठवडा बाजार करत आहोत आणि मुसळधार पाऊस आपल्या राजापुरातील, कारण खूप दिवसांनी पाऊस पडायला लागलाय, मुसळधार पाऊस. तर पाहताय आपण हा आठवडा बाजार आहे. आत-, आता आम्ही सहज आठवडा बाजारामध्ये आलो होतो, पण म्हटलं व्हिडिओ करूया कारण पाऊस पण खूप पडतोय. आणि हे पाहताय <laughs> पाहताय पाऊस खूप जोराचा पडायला लागलेला आहे. पाहताय आपण व्हिडिओ काय आपण मोठा करणार नाहीत, एक थोडक्यातच आपण शूट करूया आठवडा बाजार. पाहत आहे मुसळधार पाऊस पडत आहे. रस्त्याला पाणी बघताय, खूप पाणी आलेलं आहे कारण पाऊसच तसा पडतोय, खूप मुसळधार असा पाऊस पडतोय आपल्या राजापूरमध्ये. आपण आता आतमध्ये जाऊया बाजारात. आणि उद्या वड पौर्णिमा आहे, त्यामुळे थोडी गर्दी दिसते आहे.
आपले रेकॉर्डिंग करताय.
पाहताय आपण खूप जोराचा पाऊस पडतोय. <laughs> ते पाऊस आला, पाऊस. इकडे काय काय व्यापारी आपले दुकानं आवरायला घेत आहेत. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडीशी क्वालिटी व्यवस्थित भेटणार नाही व्हिडिओची, कारण मी आता मोबाईलने शूट करतोय, तर मी आता माझा कॅमेरा आणलेला नाही आहे. तर आपण नदीकडे जाऊया, नदीमध्ये पाणी पाहूया. ही जी अर्जुना नदी आहे तर नदीला सुद्धा आता पाणी आपल्याला दिसतंय. आणि जसं आता पाऊस पडतोय, गेले जवळजवळ तास दोन तास पाऊस पडतोय आणि गडगडतंय पण. आणि जर असा जर पाऊस आणखीन एक दोन दिवस पडला तरी आपण ही अर्जुना नदी पाहत आहात. ही अर्जुना नदीला मग पाणी येतो आणि राजापूरला पूरस्थिती निर्माण होते. तसं त्या बाजूने येणारी जव्हार चौकाकडून येणारी मुचकुंद नदी आहे. त्या दोन्ही नद्यांचं पाणी एकत्र होऊन मग नंतर पाणी इकडे बाजारपेठेमध्ये भरतं. तुफान पाऊस पडतोय, तसंच गडगडतंय पण विजा पण जोराजोरात चमकत आहेत. बघा आपण पाणी पहा रस्त्याला.
आपण थोडं त्या बाजूला जाऊया. आणि पाहताय उद्या वटपौर्णिमा असल्यामुळे फळांसाठी फळांच्या दुकानामध्ये खूप गर्दी दिसते आपल्याला. आणि या बाजूची आपण मुचकुंद नदी पण पाहूया, जे जवाहर चौकाकडून वाहत येते. हे आहे मुचकुंद नदी. या नदीला देखील पाणी बऱ्यापैकी आलेलं आहे. आणि जसं आता पाऊस पडतोय असा आणखीन दिवसभर हा दिवस आणि रात्रभर पाऊस पडला तर उद्या नक्कीच राजापूरमध्ये पूरस्थिती निर्माण होईल. तर मित्रांनो व्हिडिओ आता इथे मी थांबवतोय. मला पण थोडीशी खरेदी करायची आहे. आणि पाऊस पाहतोय, खूप पाऊस भरून आलेला आहे.